श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. मन्नाथः श्री जगन्नाथः मद्गुरुः श्री जगद्गुरुः मदात्मा सर्वभूतात्मा तस्मै श्री गुरुवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 2001व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज अश्विन कृष्ण एकादशी, शुक्रवार दिनांक 17 ऑक्टोबर 2025. उपदेशामृत संग्रह भाग 8 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रेय सत्संग मंडळ मुंबई दिनांक 17/4/1996, बैठक क्रमांक 195. दिनांक 16/12/1994 रोजी श्री क्षेत्र वेदांत नगर येथे श्री दत्तात्रेय जयंती उत्सवानिमित्त सर्व सत्संग मंडळांतर्फे झालेल्या पाद्यपूजेच्या वेळी परमपूज्य गुरुदेवांनी दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. गेल्या 2 वर्षात आशीर्वाद द्यायची इच्छा असून सुद्धा आशीर्वाद देणं शक्य झालं नाही.
पण गोळेसाहेबांनी भक्तांची चार शब्द ऐकण्याची इच्छा आहे असं सांगितल्यामुळे सांगतो म्हटले.
आपली मूळ परंपरा ही गुरुपरंपरा आहे. या गुरुपरंपरेचा अनुभव शिष्यांना जो येतो तो अनुभव कशामुळे येतो? तर गुरूंच्या ठिकाणी ज्या शक्तीचा वास आहे त्या शक्तीचाच अनुभव जर तुम्हा लोकांना आला असेल तर तुमचे हे गुरुस्थान आहे असं समजायला हरकत नाही. ही एक प्रकारची अगम्य शक्ती असते, आपल्या ती चटकन लक्षात येत नाही. हे जे गुरु आहेत तुमच्यासमोर बसलेले ते गुरु झालेले असून ते ह्या ठिकाणी गुरु झालेले पाहायला सापडतात. हे मूळचेच त्या परंपरेतून आलेले आहेत. वयाच्या 7व्या वर्षी साक्षात्काराची प्रचिती भगवंतांनी दिली आणि आता 61 संपून 62 लागायची वेळ आली. इतका काळ अनेक लोकांना शिक्षण दिलेला आहे, शिकवलेले आहे, लोकांना सांगत आहे. ईश्वराची प्रचिती येताना ती फार लहान वयात यावी लागते आणि तसं हे प्रत्यक्ष घडलेले आहे, हे खरं आहे. आता या ठिकाणी असलेल्या शक्तीचा तुम्हा लोकांना जो अनुभव येतो तो बहुतेक तुम्हा लोकांनी अनुभवलेला आहे. कुणाला स्वप्नातून दर्शने होतात, कुणाला मार्गदर्शन मिळतं, कुणाला आशीर्वाद मिळतो, पण माझ्या माहितीप्रमाणे बहुतेकांना अनुभव आलेला आहे. स्वप्नातून दर्शन होतात याचा अर्थ हाच आहे की त्या शक्तीचा अनुभव तुम्हा लोकांना आहे. तुम्ही असा विचार करा की तुम्ही इतके बसलेले लोक आहात, तुम्ही कोणीही माझ्या स्वप्नात आलेले नाही आणि येण्याची सुद्धा शक्यता नाही, पण ह्या देहाचे दर्शन बहुतेक प्रत्येकाला झालेले आहे.
निरनिराळ्या प्रसंगाने म्हणा, निरनिराळ्या वेळी म्हणा, अहो सामान्य माणसाला कोणाच्या स्वप्नात जाता येतं का मला सांगा? शक्यच नसतं ते. पण आपल्याला अशा पद्धतीची प्रचिती जर येत असेल तर ते तुमचे गुरुस्थान आहे असं मानायला हरकत नाही. कदाचित काही लोकांना अजून हा अनुभव आला नसेल, ही सुद्धा शक्यता आहे, पण त्यांनी सुद्धा अनुभवच आहे असं समजावं किंवा आपली भक्ती कमी पडते, आपली तेवढी पात्रता नाही,
तेवढी योग्यता आपण मिळवली नाही असेही त्यांनी लक्षात घ्यायला हरकत नाही.
ही परंपरा चालू ठेवा. आपल्या जीवनामध्ये जेव्हा प्रत्यक्ष गुरूंची भेट होते तेव्हा आपल्याला अध्यात्माचा दिवस असतो. अध्यात्म हे आचरावं, अध्यात्म करावं, जपजाप्य करावे,
पूजा अर्चा करावी, ध्यानधारणा करावी,
अशा आदेशानेच ही दर्शनं दिली जातात. काही लोकांना वाटतं झालं आता दर्शन, आपली फार मोठी योग्यता आहे. त्याचा अर्थ असा नाही की तुम्ही अधिक पारमार्थिक जीवन जगावं, परमार्थाकडे लक्ष द्यावं अशा पद्धतीने ती दर्शनं दिली जातात. आतापर्यंत मी लोकांचं अनेक वेळा ऐकलेलं आहे, पण मी त्यांना कधीही म्हणालो नाही की तुला कसं दर्शन झालं. काही नाही. ह्याचा अर्थ तुम्ही असा घ्यायचा आहे की आपल्याला स्वप्न दृष्टांतातून जर का ह्या व्यक्तीचं दर्शन झालं असेल तर आपण आणखीन परमार्थाकडे लक्ष द्यावं असा त्याचा अर्थ होईल. पुढच्या काळामध्ये आपल्यावर कृपा होण्याची बरीच शक्यता आहे, त्याशिवाय दर्शन होणारच नाही
जिवंतपणे स्वप्नातून दर्शन होतं ही सामान्य गोष्ट नाही.
किंवा सामान्य माणसाला ही शक्यता नाही. पण ज्यांच्याकडे कृपादृष्टी आहे, ज्यांच्याबद्दल यांना प्रेम वाटतं, ज्यांच्याबद्दल आस्था वाटते, ज्यांचं चांगलं व्हावं असं वाटतंय, ज्यांनी या मार्गात यावं असं वाटतंय, त्यांनाच या पद्धतीची दर्शने होतात. तुम्ही सर्व लोकांनी असा निश्चय केला पाहिजे की
ज्या ज्या वेळेला आपण दर्शनाला जातो त्या त्या वेळेला आपली प्रगती झाली असं माझ्या लक्षात यावं.
मी काही तुम्हाला प्रपंच करू नका असं सांगितलेलं नाही, पण प्रपंच हा करीत असताना सुद्धा या गोष्टी आपल्या जीवनामध्ये आपल्याला आचरता याव्यात. तुम्ही लोक कसे असता की कार्य कारणास्तव येता, कार्य आणि कारण संपले की तुम्ही निघून जाता. जसं प्राध्यापक शिकवतो आणि क्लासमधून निघून जातो, अभ्यास करा न करा, तसं तुम्ही लोकांनी हे जाणलं पाहिजे की आपल्याला स्वप्नातून दर्शन झाले आहे ना, हा एक प्रकारचा आदेश आहे. आम्हाला ज्या ज्या काळात श्री गुरूंचं दर्शन झालं त्याचा अर्थ आम्ही असा घेतलेला आहे की आपली योग्यता वाढवावी असं त्यांना सुचवायचं आहे.
ज्या ज्या वेळेला तुला असं वाटेल की मी तुला दर्शन दिले म्हणजे तुझी योग्यता वाढली, असा त्याचा अर्थ नसून ज्या ज्या वेळेला ह्या लोकांचं दर्शन आपल्याला स्वप्नात होईल हा एक प्रकारचा मंगल शकून असा आहे. आता इथून पुढचा येणारा जो काळ आहे हा काळ विशेष करून दर्शनाचा आहे. पुढच्या काळात मी आशीर्वाद देऊ शकेन किंवा आशीर्वाद देण्याच्या मनस्थितीत मी असेनच असं काही नाही. तेव्हा उरलेला काळ हा येईल त्याला दर्शन देण्यासाठी असून आतापर्यंत तुम्हाला जे पुष्कळ बोललेलो आहे, सांगितलेलं आहे, शिकवलेलं आहे, माझ्या माहितीप्रमाणे काहीही शिकवायचं राहिलेलं नाही. ज्या ज्या वेळेला मला असं वाटेल की आशीर्वाद आपण द्यावेत त्या वेळची गोष्ट निराळी. पण आता इथून पुढे असा काळ येईल की दर्शनातच या गोष्टी लाभतील याची तुम्हा सर्वांना जाण राहू द्या. आजकाल काय करतात, पुष्कळ लोक येतात, सारख्या तक्रारी सांगत असतात, त्यांना दुसरा आधार नसतो, हे खरं आहे. पण मला वाटतं काही नाही सांगितलं तरी तुमची कामं पूर्ण होणारच, सांगायलाच पाहिजे असं काही नसतं. नाहीतर ही गुरुपरंपरा कसली ते मला सांगा. गुरुपरंपरा या शब्दाचा अर्थच असा आहे की इच्छिलेलं काम होणं, इच्छिलेली इच्छा पूर्ण होणं, आपल्या मनात येणारा किंतु असेल तो निघून जाणं, आपल्याला कृपाप्रसाद कसा लाभेल हे पाहणं, यालाच गुरुपरंपरा म्हणतात. गुरुपरंपरा याचा अर्थ असा थोडाच आहे की त्यांनी मला अनुग्रह दिला, मी तुम्हाला दिला, असा नाही त्याचा अर्थ. याचा अर्थ असा आहे की उच्च परंपरा श्रेष्ठत्व लाभलेली माणसं तुमच्या नशिबाने तुम्हाला लाभलेली आहेत. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.